नाशिकमधल्या दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुख्यमंत्र्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मोदींना शाल भेट दिली. सन्मान सोहळ्यामध्ये मोदींच्या खांद्यावरची ही शाल काही वेळानं घसरली, मात्र सतर्क मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ती वेळीच पकडली. यावरून मोदींनी त्यांच्या पाठीवर थाप दिली. वयाची 70 पार केलेल्या भाजप खासदारांना आगामी लोकसभा निवडणुकीत डच्चू दिला जाणार असल्याचं समजतंय. लोकसभा उमेदवारीसाठी भाजपनं हा नवा फॉर्म्युला ठरवल्याची चर्चा आहे. तो देशभरात राबवला जाणार असल्याचं कळतंय आणि हा फॉर्म्युला महाराष्ट्रात लागू झाला तर सुभाष भामरे, रामदास तडस यांची उमेदवारी धोक्यात येण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या व्यासपीठावर बसलेले सगळेच घराणेशाहीतले होते असं म्हणत खासदार सुप्रिया सुळे यांनी मोदींना प्रत्युत्तर दिलं.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
महाराष्ट्रातली घराणेशाही मोडीत काढली असं मोदींनी म्हटलेलं होतं आणि त्याला सुळेंनी जालन्यामध्ये उत्तर दिलं. उद्धव ठाकरे 2013च्या निवडणुकीत शिवसेना पक्षप्रमुख झाले तेव्हा राहुल नार्वेकर या बैठकीमध्ये होते असा गौप्यस्फोट ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी केला आणि त्याचा पुरावा म्हणून फोटोही अरविंद सावंत यांनी दाखवला. यावर निवडणूक आयोगाला केलेले बदल का कळवले नाहीत असा सवाल उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी केला. शिवसेना पक्षाच्या घटनेवरून कोणतीही धुसफूस पक्षात नाही असा दावा ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाई यांनी केला. शिवसेना पक्ष घटनेतील बदल निवडणूक आयोगाला कळवलेले आहेत आणि आमच्याकडे त्याचे पुरावे देखील आहेत असं ते म्हणाले.
हे सगळी पिल्लू सोडायची कामं, कारण आता सगळा रोख ज्या पद्धतीनं विधानसभा अध्यक्षांनी ट्रायब्युनल म्हणून दिला त्याच्यावर संतप्त सगळं महाराष्ट्र वैतागलाय, देश वैतागलाय, देशाच्या प्रतिक्रिया येत आहेत, तिकट तिकट संपादकीय छापले जात आहे, सगळीकडनं निषेध होतोय.
राहुल नार्वेकरांनी निकाल देताना सर्व ठरवून केलेली ही गृहीतकं मांडली आहेत आणि त्यावर सुप्रीम कोर्टच न्याय देईल असंही देसाई म्हणाले.
मग आता कुठंतरी लोकांचं लक्ष विचलित करायचं आहे.
लोकसभेसाठी महायुतीनं राज्यात 45+ मिशन ठेवलेलं आहे. मात्र जागा वाटपावरून महायुतीत तिढा होण्याची शक्यता आहे, कारण भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघावर अजित पवार गटानं आपला दावा सांगितला. या ठिकाणी राष्ट्रवादी नेहमीच मजबूत राहिली आहे, त्यामुळे या जागेवर आपला नैसर्गिक हक्क असल्याचं अजित पवार गटानं म्हटलंय.